दोन हजार चोवीस ची निवडणूक पार पडली, सर्वांचं लक्ष निकालाकडे लागून राहिलेलं आहे आणि यामध्ये आजपर्यंत बंडखोरी सर्वाधिक झालेली दिसून आलेला मतदारसंघ kolhapur तो म्हणजे चंदगड विधानसभा मतदारसंघ आणि याच बंडखोरीमुळे इथला निकालही ठरवला जाईल. या निकालाची पार्श्वभूमी नेमकी काय असेल आणि कोण जिंकत आहे याचा आढावा जर घेतला तर आपल्याला बऱ्याच बाबी पुढे येताना दिसून येऊ शकतात आणि याचाच आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, live janmat मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दोन हजार चोवीस निवडणुकीची रणधुमाळी पार पडली. यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचे महाराष्ट्रामध्ये बरेच बंडखोर उमेदवार निवडणूक रिंगणात होते. बऱ्याच अपक्षांना महायुती आणि महाविकास आघाडीने रसद पुरवून त्यांना शेवटच्या दिवसापर्यंतही प्रचार करण्यास भाग पाडलं. असाच एक मतदारसंघ म्हणजे चंदगड विधानसभा मतदारसंघ. राजेश पाटील विरुद्ध नंदाताई बाभुळकर यांच्यामध्ये थेट लढत यामध्ये दिसून येत होती, पण बंडखोरीमुळे ही निवडणूक गाजली. राजेश पाटील यांना महायुतीची साथ भक्कम होती, पण महायुतीचेच घटक पक्षाचे शिवाजी पाटील यांनी बंडखोरी केली आणि शिवाजी पाटील हे चांगले मताधिक्य घेऊ शकतात अशी चर्चा सुरू झाली. गाव टू गाव प्रचार, आपली असणारी लोकल ताकद, आपलं गटाचं राजकारण आणि आर्थिक रसद या सर्वांमुळे राजेश पाटील आणि शिवाजी पाटील यांनी हा मतदारसंघ गाजवून सोडला. आणि तर दुसरीकडे विचार केला तर शरद पवार यांना मिळणारी सहानुभूती, नंदाताई बाभुळकर यांनी केलेला प्रचार आणि कुपेकर घराण्याला असणारी जी पहिला कामं केलेली सहानुभूती आहे या सर्वांमुळे नंदा बाभुळकर यांनीही या निवडणुकीमध्ये जोर घेतलाच. अप्पी पाटील यांनी सुरुवातीला अग्रेसिव्ह भूमिका घेतली, पण ती शेवटपर्यंत त्यांना टिकवता आली नाही. एकंदरीत या तिरंगी लढतीमध्ये राजेश पाटील यांचं पारडं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जड होतं. शरद पवारांची सभा झाली आणि नंदाताई बाभुळकर विजय होतीलच अशी चंदगडची जनता बोलू लागली. पण शिवाजी पाटलांचा विचार केला तर त्यांनी आपले जे घटक पक्ष आहेत किंवा भारतीय जनता पार्टीची जी मॅनेजमेंट सिस्टीम आहे ही त्यांच्या सोबत राहिली आणि वरिष्ठांचीही काही अंशी साथ त्यांना मिळाली अशी या ठिकाणी चर्चा आहे आणि यामुळे तेही या दोघांमध्ये जिंकू शकतात असंच या ठिकाणी बोललं जात आहे. एकंदरीत काय या तिरंगी लढतीमध्ये चित्र जरी स्पष्ट नसले तरीही संभाव्य उमेदवार हे कोण जिंकून येऊ शकतात, तर या लढतीमध्ये कोण उमेदवार जिंकून येईल हे तेवीस तारखेला दुपारपर्यंत स्पष्ट होईलच आणि चंदगडला नवीन आमदार मिळेल की आहे हेच आमदार कंटिन्यू होतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.